विचारांचं जे एक महात्म्य आहे, विचारांची जी एक महती आहे, ती आपण नीट लक्षात घेतली पाहिजे. जेम्स ॲलन नावाचा एक फ्रेंच फिलॉसॉफर, त्याने एके ठिकाणी फार सुंदर सांगितलेलं आहे. तो असं म्हणतो, तुम्ही ज्या वेळेला विचार करता त्यावेळेला ते विचार ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीने तुमच्या आसपासची जी माणसं असतात, जवळची माणसं असतात, दूरची माणसं असतात, त्याच्यावर ते परिणाम करत असतात. आणि तो असं म्हणतो, the divinity that shapes your ends is in your own self. All that you achieve is the direct result of your own thoughts. म्हणजे त्यांनी काय म्हटलं बघा, the divinity that shapes your ends is in your own self. All that you achieve is the direct result of your own thoughts. म्हणजे विचारांचं महत्त्व किती आहे ते लक्षात घ्या. आणि म्हणून चांगले विचार आणि वाईट विचार ह्याच्यामध्ये चूज करणं आणि त्यांचं लालन पालन पोषण करणं म्हणजे jeevanvidya. आणि म्हणून अशा तऱ्हेचं लालन पालन पोषण त्या विचारांचं करण्यासाठी आम्ही विश्वप्रार्थना निर्माण केली की नुसती विशा विश्वप्रार्थनेमध्ये सुंदर विचार आहेत आणि त्या विचारांचा जर आपण सतत जप केला, सतत उच्चार केला, सतत स्मरण केलं, सतत ध्यान केलं, सतत अवधान ठेवलं, तसं अनुसंधान केलं, तर हळूहळू हळूहळू ही विश्वप्रार्थना आपल्या अंतर्मनामध्ये जाऊन तिथे मूळ धरून ती जीवनामध्ये साकार होते. हे जर आपण नीट लक्षामध्ये घेतलं तर आपल्याला एक एक गोष्ट लक्षात येईल की या विश्वप्रार्थनेमध्ये केवढं सामर्थ्य आहे. हे सामर्थ्य विचारांचं आहे, हे आपण लक्षात घ्या. हे सामर्थ्य हे विचारांचं आहे. विचार हा खरं म्हणजे सम्राट आहे जगाचा. जगाचा सम्राट विचार आहे. बघा, तुमचं सगळ्यांचं जीवन, जगातील यच्चयावत सर्व माणसांचं जीवन हा विचार घडवत असतो किंवा बिघडवत असतो. म्हणून विचार हा एक सम्राट आहे जो संपूर्ण विश्वावर राज्य करत असतो. विश्वा विचार ही एक गंगोत्री आहे. विचार ही गंगोत्री आहे आपल्या जीवनाची. जसं गंगा नदी आहे, त्या गंगा नदीचं उगम आहे, त्याला आपण गंगोत्री असं म्हणतो. आणि तिथून ती नदी व्हायला लागली की मग तिचा विस्तार होतो आणि मग एक समुद्रासारखं पात्र त्या नदीचं होतं. तसं आपल्या जीवनामध्ये पहिला विचार आपल्या ठिकाणी निर्माण होतो आणि ती गंगोत्री असते. आणि हळूहळू हळूहळू तो विचार विस्तारत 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 इतका विस्तारतो की त्यालाच आपण संसार असं म्हणतो. म्हणजे आपल्या संसाराचं मूळ हे सुद्धा आपल्या विचारात आहे. हे आपण जर नीट लक्षात ठेवलं तर विचार करताना विचार केला पाहिजे हे आपल्या ध्यानात येईल.
तिसरी गोष्ट म्हणजे अशी की हा विचार जो आहे हा विचार म्हणजे अल्लाउद्दीनचा दिवा आहे. हा विचार म्हणजे अल्लाउद्दीनचा दिवा आहे. अल्लाउद्दीनचा दिवा म्हणजे असा की असं सांगितलं जातं अल्लाउद्दीन दिवाची गोष्ट की तो अल्लाउद्दीनचा दिवा अल्लाउद्दीनने असा घासला दोन हाताने की त्याच्यातून तो राक्षस निर्माण व्हायचा आणि तो राक्षस त्याला सांगायचं तुझी वाटेल ती कामं मी करायला तयार आहे, आणि तो ती कामं करायचा. तसं हा जो विचार आहे हा विचार म्हणजे अल्लाउद्दीनचा दिवा आहे. तो आपण दोन हाताने घासायचा. ते दोन घा हात म्हणजे बहिर्मन आणि अंतर्मन. ह्या बहिर्मन आणि अंतर्मनाने या दोन मना हाताने विचारांचा दिवा अल्लाउद्दीनचा जर घासला तर आपल्याला त्याच्यातून जी दिव्य शक्ती निर्माण होते ती दिव्य शक्ती आपल्याला जीवनामध्ये सर्व काही अनुकूल करून देते. ही गोष्ट जर आपल्या ध्यानामध्ये आली की आपल्याला ह्या विचारांचं महत्त्व कळेल की हे विचारच आपल्या जीवनाला आकार देत असतात. आणि म्हणून your subconscious mind, once your subconscious mind accepts any thought or idea, it proceeds to put it into effect. It uses all its mighty resources to that end and mobilizes all the mental and spiritual laws of your deeper mind. किती सुंदर सांगितलंय बघा की तुमच्या ठिकाणी हे जी सबकॉन्शियस माइंड आहे त्यांनी एखादा विचार जर पकडला तर तो पकडल्यानंतर साकार करण्याचं, तुमच्या जीवनामध्ये त्याला आकार देण्याचं ते सर्व प्रकारचा प्रयत्न करू राहत, सर्व प्रकाराने. आणि म्हणून एके ठिकाणी William James, father of American philosophy, त्याने एके ठिकाणी असं म्हटलेलं आहे, फार सुंदर. तो म्हणतो, your subconscious mind is one with infinite intelligence and boundless wisdom. It is fed by hidden springs and is called the law of life. आता पुढे महत्वाचं आहे, whatever you impress on the subconscious mind, the latter will move heaven and earth to bring it to pass. You must therefore impress it with right ideas and constructive thoughts. म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की एकदा अंतर्मनाने विचार पकडला, तुमचा संकल्प पकडला, तुमची कल्पना पकडली की it will move heaven and earth. म्हणजे आपल्या मराठीमध्ये बोलायचं म्हणजे आकाश पाताळ एक करणं. It will move heaven and earth to bring it to pass. ते तुमच्या जीवनामध्ये उतरवण्यासाठी ते heaven and earth will move असं म्हटलेलं आहे. सांगायचा मुद्दा असा, हे सर्व करणं हे तुमच्या हातात आहे. हे तुम्हाला देव तुमच्यावर कृपा करणार आणि हे तुम्ही करणार असं नाही. देव तुमच्यावर कृपाही करत नाही आणि कोप करत नाही. तो तुम्हाला देत पण नाही आणि तुमच्याकडून काही घेत नाही. हे पहिलं लक्षात ठेवा. आणि जे काही गुरुकिल्ली जी आहे ना ती बहिर्मन आणि अंतर्मन यांच्यामध्ये आहे. पण आपलं ह्याच्याकडे लक्षच नसतं.
सगळ्या अंधश्रद्धा ज्याला आपण म्हणतो त्याचं मूळ या सबकॉन्शियस माइंडमध्ये आहे. सगळ्या अंधश्रद्धाचं मूळ सबकॉन्शियस माइंड आहे. सगळ्या समस्यांचं मूळ तिथेच आहे. सगळ्या अडचणींचं मूळ तिथेच आहे. रोगांचं मूळ तिथेच आहे. संकटांचं मूळ तिथेच आहे. तंटे बकेडे भांडण त्याचंही मूळ तिकडेच आहे. त्याचप्रमाणे ते तुमच्या जीवनामध्ये सर्व समस्या सोडवू शकतं. म्हणून अंतर्मनामध्ये दोन्ही गोष्टी आहे. म्हणून ते देव आहे आणि ते दैत्य आहे. ते देव आहे, ते दैत्य आहे. तुमचं मनच देव आहे किंवा दैत्य आहे. म्हणून अंतर्मनला मनामधली ही शक्ती आणि बहिर्मनाची शक्ती या दोघांचं मिलन व्हायला पाहिजे. पण ते चांगल्या ठिकाणी व्हायला पाहिजे, वाईट ठिकाणी नको. अनिष्ट ठिकाणी ह्या दोन शक्ती सहज एकत्र येतात. बहिर्मन आणि अंतर्मन जिथे नको तिथे ते एकत्र येतात, त्यांची युती होते. पण चांगल्या ठिकाणी या दोघांची युती होत नाही. म्हणून सुख पाहता जवा पाळे, दुःख पर्वता एवढे. मी कालच अभ्यास मुलांच्या अभ्यासाचं वर्णन केलं की सकाळी पाच वाजता उठण्यासाठी ती मुलं गजर लावतात आणि गजर लागला रे लागला की ते बंद करतात, झोपेतच बंद करतात. गंमत अशी आहे की मी अभ्यास करणार पाच वाजता उठून, हा बहिर्मनाचा विचार, आणि तू झोप हा अंतर्मनाचा विचार. आता इथे अंतर्मनाची शक्ती प्रचंड असल्यामुळे तो झोपतो, पण बहिर्मन आणि अंतर्मन यांचा जर युती झाली तर तो उठेल आणि अभ्यास करेल, पहिला नंबर काढेल. पण हे जमत नाही पुष्कळ मुलांना, कारण हे शास्त्र मुलांनाही ठाऊक नसतं. जिकडे आईबापांनाच ठाऊक नाही तिकडे मुलांना कुठून ठाऊक असणार. आणि म्हणून हे शास्त्र समजावून घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्हीच आहात, दुसरे कोणी नाहीच, दुसरं आणखीन कोणीच नाही, फक्त तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. आणि ह्याच्यासाठी तुम्ही ते विचार जे आहेत ते विचार सतत मनामध्ये चांगले विचार फिरवत राहिलं पाहिजे. त्याला आम्ही सुदर्शन चक्र म्हणतो, की आपल्या मनामध्ये चांगल्या विचारांचं चक्र फिरवत ठेवणं म्हणजे सुदर्शन चक्र. वाईट विचारांचं सुद्धा ते चक्रच आहे. म्हणून चक्र, सुदर्शन चक्र का कुदर्शन चक्र आपल्या अंतःकरणामध्ये फिरत ठेवायचं हे सुद्धा आपणच करायचं. आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, आणि ती फार महत्त्वाची आहे, ती अशी की आपल्या आतमध्ये जे आपले विचार चाललेले असतात त्यांचा बाहेरच्या विचारांशी संबंध येतो. बघा, हे अत्यंत महत्त्वाचं मी सांगतोय, बहुतेक कोणालाही हे ठाऊक नाही. आतमध्ये जे आपण विचार करतो आणि बाहेर जे विचारांचा जो समुद्र असतो त्यांचा एकमेकांशी संबंध येतो. आता मी एक सांगतो, तुम्ही आता एवढी सगळी मंडळी आहेत, गोव्यामध्ये आणखीन कितीतरी मंडळी आहेत, गोव्याच्या पलीकडे आणखीन किती मंडळी आहेत, ह्या संबंध अवकाशामध्ये विचारांच्या लहरी तुम्ही ज्या फेकता, विचारांच्या लहरी त्या ह्या अवकाशामध्ये असतात. बघा, मोबाईल म्हटल्यानंतर आपण कानाला लावून तर ऐकू येतं, याचं कारण का, त्या ज्या व्हायब्रेशन्स असतात उच्चाराच्या त्या तुम्ही पकडता, पण विचारांच्या व्हायब्रेशन तुम्हाला अजून पकडता येत नाहीये. तर ह्या विचारांच्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत, या विचारांच्या ज्या लहरी आहेत, विचारांच्या ह्या ज्या वेव्ज आहेत, त्या संपूर्ण अवकाशामध्ये पसरलेल्या आहेत. तो एक सागरच आहे म्हटलं तरी चालेल, समुद्र आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि हा जो विचारांचा जो सागर आहे त्याच्यामध्ये अनिष्ट विचार आणि इष्ट विचार, म्हणजे चांगले आणि वाईट, घातक आणि बाधक असे विचार या समुद्रामध्ये पसरलेले आहेत, या अवकाशामध्ये पसरलेले आहेत. आता ह्याचा आपल्याशी संबंध कसा येतो की तुमच्या आतमध्ये तुम्ही जे चिंतन करता, विचार करता, सतत तुम्ही काहीतरी आपल्या अंतर्मनामध्ये आणि थिंकिंग करत असता, त्याचा आणि बाहेर असणारा हा जो विचारांचा समुद्र त्यांचा एकमेकांशी संबंध येतो. म्हणून तुमच्या आतमध्ये जर वाईट विचार जर नांदत असतील, अनिष्ट विचार जर नांदत असतील, तर त्याचा परिणाम असा होतो की या समुद्रामध्ये ज्या अनिष्ट विचार लहरी आहेत त्या तुमच्याकडे आकर्षित होतात. त्या आकर्षित झाल्या की वाईट माणसं तुमच्याकडे आकर्षित होतात आणि त्यानंतर अनिष्ट गोष्टी त्याही तुमच्याकडे आकर्षित होतात आणि तुमचं जीवन बर्बाद होतं. म्हणून मी कालच सांगितलं की संगती चांगल्या विचारांची करा, हे मी काल सांगितलं की ज्याला आपण चिंतन असं म्हणतो, चिंतनाला फार महत्त्व संतांनी दिलेलं आहे, भगवंतांनी पण दिलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये म्हटलंय संत की अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. की अनन्याश्चिंतन म्हणजे चिंतन जो करतो, अनन्यहून चिंतन करतो, त्याचा योगक्षेमी वाहतो. किती सुंदर सांगितलंय बघा. एके ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठलाचं नाम तुम्ही जर सतत घेत राहिलात तर तुमच्या जीवनामध्ये सगळी अनुकूल परिस्थिती निर्माण होते, असं त्यांनी म्हटलेलं आहे. हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एकविध, असं म्हटलेलं आहे. करून या मन एकविध, हित ते करावे देवाचे चिंतन.
ते म्हणतात, काय नवे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनांचे सार भवसिंधू उतरी पार. म्हणजे जर तुम्ही देवाचं चिंतन केलं, स्मरण केलं, चांगल्या विचारांचं चिंतन केलं, चांगल्या विचारांचं स्मरण केलं, तर तुमच्या जीवनामध्ये काय होणार नाही, काही होऊ शकतं, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून इच्छावे ते जवळ आले ऐसे केले विठ्ठले, हे जर घडायला पाहिजे असेल तर त्याच्यासाठी बहिर्मन आणि अंतर्मन ह्या दोघांचं संगम झाला पाहिजे, ह्या दोघांचं संगनमत झालं पाहिजे, ते एकत्र आले पाहिजे, त्यांचा त्रेसष्टाचा आकडा झाला पाहिजे. आणि हा झाला की तुमच्या जीवनामध्ये आनंदाची दिवाळी, आणि छत्तीसाचा आकडा आला की दुःखाचं दिवाळी. आणि म्हणून हे सोपं शास्त्र आहे, ह्याच्यामध्ये एक पैचा खर्च नाही. बघा, हे पै तुम्हाला करायला जे सांगतात, शिकवतात, त्याला पैचा खर्च नाही. आता नाहीतरी आपण विचार करतोच, अरे मग चांगले विचार कर ना, चांगले विचार कर, नाहीतरी तू विचार करतोस ना, मग चांगले विचार कर, वाईट विचार कशाला करतो? वाईट विचार केल्याने सगळं वाईट घडणार आहे. वाईट माणसं तुझ्याकडे आकर्षित होतील, वाईट गोष्टी तुझ्याकडे आकर्षित होतील, आणि वाईट परिस्थिती तुझ्याकडे आकर्षित होईल. आणि म्हणून तू वाईट विचार करू नको, अनिष्ट विचार करू नकोस. आणि म्हणून मी कालच सांगितलं, thoughts of jealousy, fear, worry and anxiety tear down your nerves and glands, bringing about physical and mental diseases of all kinds. की हे जे विचार जे आहेत हे महत्त्वाचे आहेत. की जेलसी म्हणजे विचारच आहे, चिंता म्हणजे विचारच आहे, काळजी म्हणजे विचारच आहे, हे सगळे विचारच आहे, फिअर म्हणजे विचारच आहे. आणि म्हणून हे जे विचार जे आहेत हे आपल्या जीवनाला आकार देतात. ही गोष्ट जर लक्षात ठेवली तर या विचारावर आपल्याला सतत लक्ष ठेवलं पाहिजे. पण ते तुम्हाला जमणार नाही, याच्यासाठी विश्वप्रार्थना म्हणायला मी तुम्हाला शिकवतो आहे की म्हणत राहा, आणि म्हणता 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 तुमच्या मनामध्ये वाईट विचार येणारच नाही. हा सगळ्यात सोपा मार्ग. तुम्ही कशीही म्हणा, लक्षपूर्वक म्हणा, तुम्ही मेकॅनिकली म्हणा, पण म्हणा. म्हणा हे महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणा, म्हणा याला काय महत्त्व आहे हो, म्हणा याला काय महत्त्व आहे? अहो तुम्ही जरी नुसतं म्हटलत ना तरीसुद्धा त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.